आम्हाला हे लग्नासारखंच असतं. उपास उपास उगाच धरलाय.
चला गौरी माते की. हलका आहे ना, एवढं काय जड नाही ना, मी घ्यायची गरज नाही ना.
हो, हलकं आहे. खूप जड आहे, म्हणजे हात धर. बोलायचं कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं, नवीन एक्सपिरियन्स.
चांगलं वाटलं, नवीन एक्सपिरियन्स काहीतरी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हर्षदा दिवेश ब्लॉग्समध्ये, थेट कोकणातून. सो आज आहे गणपतीतला सहावा दिवस आणि आज आहे गौरीपूजन. सो गौरी आवाहन तुम्ही काल बघितलं, आवाहन म्हणजे आगमन, जेव्हा मूळ येतं गौरीचं. सो ते तुम्ही काल बघितलं. आज आहे गौरीपूजन. म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत आहे की मूळ काल आणतात आणि आज गौरीपूजन आणि गौरीला साडी वगैरे नेसून तयार करून गौरीचं पूजन केलं जाणार आणि ओसे भरले जाणार आहेत. सो माझा पण आज या नवीन ओसा भरला जाणार आहे. आता बघूया किती वाजतात. आता वाजलेत 11 आणि आता गौरी सजवण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि नंतर मग तिकडे आपण घेऊन जाऊ मंदिरामध्ये. आता मी इथून निघतो कारण पाऊस भरपूर आला आहे अचानकमध्ये. सो बोलायला लागलो आणि पाऊस आला. सो आता मी तिकडे जातो, ज्या घरामध्ये म्हणजे मान आहे, म्हणजे तिकडेच असतं सगळं गौरीचं आणि देवीचं. सो तिकडे आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो कसे काय नेसवतात. आमच्याकडे ॲक्च्युली पुरुषच नेसवतात साडी आणि सगळं पण पुरुषच. सो ते दाखवतो कसं करतात ते. चला, हे आहे ते घर. काय तयारी होत नाही, कोणाच येऊक नाही. कोण कोण येले? सो हे सगळं आता सामान काढले गौरीचं, आता थोड्या वेळातच नेसवणार. पूर्ण झाली की दाखवतो. फायनली आमची गवर नटवून झालेली आहे. आता हिला भवानी मातेच्या मंदिरात नेणार आणि नंतर मग पूजन आणि ओवसे होणार. कशी नटवली सांगा कमेंट करून, कशी दिसते. चला गौरी माते की जय.
सो गौरीला आता मंदिरात आणलंय. सो आता थोडाच वेळ आता गौरी पूजनाला स्टार्ट होईल. नैवेद्य वगैरे घेऊन ती ओवसा वगैरे स्टार्ट होईल. मी पण जातो तयारी करायला.
होयतो होयतो हा होयतो. आणि गोटी बांधू घे गयो ते खंय ते ठेवलं ते. धन गाव कपडाक तांदूळ
ते नंतर लावणार तिकडे.
थोडं लाव तांदूळ होता लावतो सगळं वजन झाला घेऊन कोण झाला.
आम्हाला हे लग्नासारखंच असतं. उपास उपास उगाच धरलाय.
तर मी पण रेडी झाली. आज आमचा ओवसा आहे. लग्नानंतरचा म्हणजे बोलतात तो पहिला ओवसा आहे. तर त्यासाठी आता आम्ही मंदिरात जाऊ. मंदिरामध्ये मग आता पूजा वगैरे होईल आणि मग ओवसा भरू. तुम्ही सांगा मी कशी दिसतेय काय?
मी पण चांगली दिसते. छान छान.
सकाळपासून आता कॉम्प्लिमेंट दिली मला.
कारण मी सकाळपासून आताच आलो घरात. मी बाहेर होतो. त्यांना माहिती आहे, त्यांना व्हिडिओ बघितला त्यांनी आधीपासून.
आम्ही दोघं मॅचिंग केलं.
तुम्ही तुमचं काम करायचं, आमचं आम्ही काम करतो.
वाकडं करू नका तुम्ही, वाकडं करू नका. खूप असं करा. घेणार.
ओवाळा, पाच वेळा ओवाळा.
माझे भवानी बाई माझी आई आणि खबर बाई माझी आई हा
दिवेश.
दिवेश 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 नवीन वंशा भरताय जोड जोड मिळून तर मान्य करून घे. काय जरी त्यांच्या मागे घेतलं असेल तर दूर कर आणि 5च्या 25 वर्ष पुढच्या वर्षापर्यंत निरोगी संसार आणि काय अडी अडचणी असतील ते दूर कर आणि वंश म्हणून तर मान्य करून घे आणि बरं कर.
एखादी तू माझ्याकडे होऊ दे. काय मागायचं?
तू भवानी माते माझ्या आई, कडबादेवी माते माझ्या आणि तू गौरी माते माझ्या आई. आज इथे चव्हाण भावकी संपूर्ण इथे मुंबईपासून इथपर्यंत सगळी लहान थोर मंडळी जमलेली असा, तुझ्याकडे इथे वंशे मानवलेले असत ते मान्य करून घे. काय कुटुंबाच्या पाठी विडापडा असेल ते दूर कर, रखवाली कर आणि असेच सगळ्यांकडून सेवा चाकरी करून घे.
जय.
झालं, आता घरी चाललोय, कारण की घरच्या देवाजवळ पण वाण ठेवायचंय त्याच्यामुळे.
ओके.
चला.
चल, कसं वाटतंय मग तुला?
मला खूप भारी वाटते बाबा. मोठं काम असतं वंशाचं असं सगळे लोक बोलत होते, त्यामुळे माझी इच्छा होती की होऊन जाऊ दे आणि झालं.
हा ना, पहिलाच वर्ष झालं.
चांगलं आहे, चला.
काय हलका आहे ना, एवढं काय जड नाही ना? मी घ्यायची गरज नाही ना?
हो, हलकं आहे. खूप जड आहे, म्हणजे हात धरले दोन्ही माहिती का तुला, त्यामध्ये खडीतून चालायचो.
अच्छा, धरलेस. धर मग, तू धर, हे मी पकडतो. अरे चल.
दमली बाई मी.
दमली एवढंच?
काय बोलू तुका, माझं कसं होतंय.
दे येते, चल मी घेतो.
My partner.
काय तू वैजी गावच्या सुकाई देवी माते माझी आई, आज तो मुलगा माझा दिवेश चव्हाण आणि हर्षदा चव्हाण इथे तुझ्या नावाचा इथे वौसा मानवतो माझी आई, तो मान्य करून घे. अशीच रखवाली कर आणि काय आमच्यातून चूक अपराध झाले ते क्षमा कर आणि केल्या कर्तव्याला यश देऊन सांभाळ करा माझी आई. बाबा तू दत्तगुरु महाराजा इथे दिवेश चव्हाण आणि हर्षदा चव्हाण तुझ्या वौसा इथे मानवतो, तो मान्य करून घे. काय आमच्या हातून चूक अपराध झाली क्षमा कर आणि अशीच रखवाली करून सांभाळ करा माझ्या आई. एकाचे एकवी पाचाचे पंचवीस करून सांभाळ करा. आणि तसे त्यांचे मावळे बस महाराजा तुम्हाला पण इथून सांगणं करतोय, अशीच रखवाली करा आणि सांभाळ करून करा.
ते मायेचं मायेचं आहे का तो माना.
तांदूळ पण
वाकडं झाल्यामुळे दिवा तो तुझा लवकर.
त्याच्या हातात देसू आणि पाया पड.
सावकाश.
काय आलं सोड.
बत्ती सांभाळा.
पकडा.
हा पकडलंय.
आता तो ते वस्तू दे तिला.
पकड. ठेवू.
आई बाबांकडे देवता.
काय झालं? झालं ना? चल. एवढं कशाला झूम करतोय? एवढं कशाला?
सोन्याची वस्तू.
चल.
आई बाबांकडे देवाचा.
शरण.
झालं.
पैसे देतात ना. पकड घे व्यवस्थित.
तर झालं आता सगळं, म्हणजे ओवसा वगैरे सगळं करून झालंय. जस्ट जेवण आम्ही आता जेवलो संध्याकाळी 5 वाजता आणि आता जेवण वगैरे जरा वेळ बसलो अंगणामध्ये. तुला काय बोलायचं? कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं. नवीन एक्सपिरियन्स.
चांगलं वाटलं? नवीन एक्सपिरियन्स काहीतरी.
न्यू एक्सपिरियन्स.
म्हणजे आता एवढे वर्ष मम्मी पप्पांना बघत होतो, म्हणजे मी तरी बघत होती की ओवसा वगैरे करत होती मम्मी, आमच्या इथे पण करतात ना गौरी जवळ वगैरे. सो आता मी स्वतः करते. सो पटापट दिवस चालले.
आणि आम्ही काय करायचो, मी काय करायचो, हा मी करायचो, बाकीचे लोक ओवसा करत असायचे तेव्हा आम्ही बाकी ठिकाणी बाकीच्या घरामध्ये जाऊन आरत्या करायचो. पूर्ण वाडीवर.
अच्छा, म्हणजे टाइमचा सदुपयोग.
सदुपयोग.
<laughs> ठीक आहे. नाही, मी तर मोस्टली असायची, म्हणजे मम्मी वगैरे सोबतच असायची. सो ठीक आहे, चालो आता आपण बघू. मोस्टली तुम्हाला हाक मारते बाबा. <laughs> तर हा,
हा होता काय? काय आता काय आलं यांचा?
चला.
तर बोलत होते काय?
ते काय म्हणतात, त्यांचं काय आहे की गणपती नेऊचे आहेत ना, उद्या विसर्जन करतो, त्याचा एक खड्डा मारूचा.
अच्छा.
त्याच्यासाठी जाऊचा. सो आता आत्या आली आमची वारगाववरून, आत्या आणि काका आलेत आणि त्यांची मुलं प्रतीक आणि ही त्यांच्या भावाची मुलं आहेत ना, बरोबर ना? बरोबर बरोबर बोललो, भावाची मुलं, नावं माहिती तुम्हाला त्यांची.
आम्ही आता आत्याला पण
ओवसा दिला, मस्त कमाई झाली हर्षूची.
झाला, फंबल झाला, फंबल झाला.
कुठं फंबल झाला? बरोबर बोललो ना, मस्त कमाई झाली हर्षूची, मस्त बोललो. तो आता हे तुम्ही तर काय जाणार म्हणजे एवढ्या रात्रीचं. आणि हे लोक एक बाहेर एवढा पाऊस आहे, बाहेर एवढा पाऊस आहे, हे तीन बाईक घेऊन आलेत राजा म्हणजे वारगाववरून. वारगाव म्हणजे इथून जवळपास एक 40 किलोमीटर असेल, सव्वा तास.
एक सव्वा तास.
हे लोक एवढी डेअरिंग आहे त्यांची, एवढ्या पावसातून तिघा जण तीन बाईक घेऊन आले, सहा जण, दोघं दोघं जण असे.
माहेरची ओढ.
माहेरची ओढ.
माहेरची ओढ.
चला आता त्यांना सगळ्यांनी बाय बाय बोला. Bye bye.